आता मला बोललो.
आणि सोनू, तू हे काय करते? Bread omelette?
Yes, नाही, ब्रेड टोस्ट करते आणि मग ऑमलेट टाकते.
हां आणि ओके, ठीक.
मग ऑमलेट करते.
<laughs>
त्याच्यात तो पण टाईट असतं.
टाईट असतं हो.
मी करते बाबा, मी करते. मम्मी मम्मी कोण
बाबू झोपा, चला आता लवकर. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉगची सुरुवात करतो आता. आणि आजचा ब्लॉग थोडा संध्याकाळी सुरू होतोय. बघा इथे सोनल आपल्यासाठी बनवते अंडा ऑमलेट. ऑमलेट का
तो माझ्या निघणार नाही म्हणून मी नाही घेता. मग नाही निघत, मला भीती वाटते.
तो फुटणार. हा हे बघा गाईज, इथे काय झालंय, अंडा फुटलेला आहे बघा, फुटेल झालं सगळं फुटलेलं आहे अंडी.
फुटेल तो. फुटेल तो म्हणून नाही घेत. काय झालं सोन्या?
आणि इथे सोनल आपल्यासाठी ब्रेड ऑमलेट बनवते. मला आता भूक नाही, आता डोकं पण आज पण डोकं जाम दुखतंय माझं थोडा.
चकुडी चकुडी
हे काय आलं इथे? इथे बाबू उठा उठलाय आता जस्ट. बाबा हे जयांश,
बंद नाही आमच्याकडे, नाही बघ आमच्याकडे.
हे जयो, असं चालू आहे आता.
काय
आता जस्ट झोपला होता आणि आता उठलाय परत. थोडा वेळ झोपतो परत उठतो, परत झोपतो परत उठतो, त्याच चालू असतं. हे बघा बाबा झोपायचं नाही.
आपल्या टॉयलेट बघा.
हा. आता झोपला, आता परत उठला. आणि सोनू, तू हे काय करते?
आता मला बोललो.
Bread omelette?
Yes, नाही, ब्रेड टोस्ट करते आणि मग ऑमलेट टाकते.
हां आणि ओके ठीक.
बघ त्याला एक
खेळतोय खेळतोय खेळतोय.
ठेवू दे.
मम्मी थोडी बाहेर गेली आहे गाईस, आणि हे इथे ब्रेड ऑमलेट बनवते स्वतःसाठी.
काय करू?
मला आज पण काय माहिती नाही, सकाळपासूनच जाम डोकं दुखतंय गाईस. काल मम्मी बरोबर भांडण केलं मी <laughs> आणि आज जाम डोकं दुखतंय.
तेल लावते, मला पण तेल लाव.
भांडण म्हणजे असं नाही, ते थोडंसं होतच, सगळ्यांकडेच होतं ते.
ते थोडंसं सगळ्यांकडे होतं, असं नाही का?
थोडंसं मम्मी भडकली होती, मी पण थोडं दोन तीन शब्द बोललो, त्यामध्ये ती भडकली, झालं. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघितला असेल कालचा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं असेल की काय झालं ते. हे बघा बाबू इथे झोपा काढतोय मस्त. तर सोडा ते, ते तर होतच असतं, ते सगळ्यांच्या घरात, तुमच्या घरात पण असेल, ते माझ्या घरात पण होतं. तर त्यामुळे मी कधी दाखवत नाही व्हिडिओजमध्ये, पण ह्या वेळेला बोललो ह्या वेळेला दाखवूया.
मागच्या
मम्मीच बोलली दाखवा म्हणून, तर म्हणून मी दाखवलं तुम्हाला की वाद आमच्यामध्ये पण होतात, असं काय नाही आम्ही हमेशा जसे चांगले राहत नाही, असं म्हणजे चांगलं चांगलं दाखवत नाही.
हो
वाद आमच्यात पण होतात, हिच्याबरोबर पण माझा वाद होतो किती वेळा, पण मी आम्ही जास्त दाखवत नाही, आम्ही जास्त असं हे नाही करत, म्हणजे व्हिडिओजमध्ये जास्त दाखवत नाही.
तो दाखव. हा एक दिवस दूध प्यायचं.
हां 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 त्यामुळे तर चला हिला नाश्ता जेवून घेऊ दे, नाश्ता नाही सॉरी, जेवून घेऊ दे ऑमलेट ब्रेड. मग नंतर पुढचा ब्लॉग थोड्या वेळानंतर कंटिन्यू करतो, जेव्हा मी वरती जाईन तर थोड्या वेळानंतर कंटिन्यू करतो. तर चला आता पहिले हिला ऑमलेट वगैरे बनवून घेऊ दे आणि मग तुम्हाला तब हम बात करेंगे.
तब हम बात करेंगे, तब हम बात करेंगे,
चलो थोडे मिलते हैं ब्रेक के बाद.
तब येस, खाने के बाद,
हां, ब्रेक नंतर भेटूया खायच्या नंतर, चालेल?
खायच्या नंतर. हो,
तर चला गाईस थोड्या नंतर भेटू. तर गाईस आता वरती आलेलो आहे झोपायला. तर आज वरती मी एकटा नाही आहे, आज हे बघा आमचे चिरंजीव पण आहेत आणि त्यांची मम्मी पण आहे, दोघं पण आहेत.
आम्ही दोघं आहोत,
हे बघा दोघं पण आहेत, चिरंजीव पण आहेत आणि त्यांची मम्मी पण आहे, दोघं पण आले आहेत आज.
आम्ही दोघं हे आमचं झोपते. थांब थांब, नको खेचू नको, खेचू नको, खेचू नको.
म्हणलं तिघांनी पण झोपूया वरती, कारण की रोज आम्ही ही दोघं खाली असतात, मी एकटा वरती असतो. बोला आज या दोघांना पण वरती आणूया आणि दोघं पण वरती झोपतील. मम्मी खुश झाली आहे.
आम्हा आम्ही दोघांना तू खाली ठेवतोस.
हां कशाला एवढे होते ओव्हर ॲक्टिंग करते.
मग
चल पैसे काटून कट करणार तुझे मी.
मग आम्हाला नाही, आम्हाला दोघांना तू खालीच ठेवतो, मला नाही आवडत.
हां हो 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 तुला नाही आवडत.
मग पण नऊ महिने तुझ्यासोबत होती, मला मम्मीकडे पण नाही पाठवलं पाठवलं.
हां पाटलं पाटलं
मग मग आता तू हा हा सगळं करते, बाबूला झोपवतो, झोपेल आता.
नाही, नवरत्न तेल लावून मालिश कर माझं बरोबर वाटेल. हम्म.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओले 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 चकुले ओले ओले झोपा, ओले ओले झोपू सोनू.
नाही जागा आहे. ओले ओले नाही काय, ओले ओले आम्ही झोपत नाही. बाबू झोपायचं का? बाबू पप्पाला पण झोपायचं, तू पण झोप.
काय काय करायचे आता?
बाबू झोपा, इकडे इकडे इकडे
हम्म.
नाही इकडे
काय काय
मम्मीला पण झोपू दे, तू पण. ए, अशी नको मारू मला, इथे दुखायला लागलं मारून मारून नाही इथे. काय म्हणजे इथे मारलं काय नाही, तिथे दुखतंय मला आता, असं डोकं मारा टापकन.
ना है है की माझी चकली छान होतं.
नाही बघा मम्मी आणि आणि आई दोघं पण, मम्मी आणि बा बाबू दोघांचं चाललंय, दोघं असे डान्स करत असतात आणि मी इथे येडासारखा असतो.
माझ्या सोनूला सोनूला माझ्या छकुला छकुला झोपणार सोनू, माझ्या सोनू झोपणार.
त्या सोनूला झोपव पहिले,
हो, माझ्या चकुला झोपेल आता.
तू तिकडे राहून मग मी इकडे राहून मारतो. चालेल.
अरे हो,
जयांश ते बघ काय तू हे बघ, हे काढला ना त्याने, थुकी काढला ना.
तरी काढणारच होता. अहो, असं नाही करायचं ना.
तर ते दात शिवशिवतात ना म्हणून गाईज. तीन महिन्याचा आहे हा फक्त आणि त्याला आत्तापासून दात आले छोटे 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 छोटे. बाबा, आताच्या मुलांची लय फास्ट ग्रोथ आहे,
एकदम फास्ट अँड फास्ट असं.
एकदम फास्ट अँड फास्ट असतं,
थांब थांब, मी करते.
<laughs>
तुझं तोंड टाईट असतं ना सगळं.
टाईट असतं हो.
हो, मी करते बाबा, मी करते. मम्मी असते, मम्मी. काम थांब.
बाबू झोपा चला आता लवकर. काय मस्ती चालली बाबू तुझी? झोपायचं काय बाबू? मम्मीचं सगळं इथे ओलं ओलं केलंयस जाऊन.
कर कर.
मम्मी बघ तेलकट झाली सगळी पूर्ण.
हो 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 हो, असं कर, असं कर, असं. हो, असं कर, असं कर.
गाईज, उद्या ऑफिस बॅक टू वर्क, ऑफिसला परत जॉईन व्हायचं उद्यापासून. दोन दिवस सुट्टी झाली, आता पुढचा ह्या आठवडा काढायचा आहे. सतरा तारखेला I think so आमच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे, तर आम्ही सगळे तिकडे सकाळी सकाळपासून तिथेच असणार आहे.
हो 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 हो
म्हणजे सकाळी ऑफिसला जाणार आहे, बट थोडं काम करून दुपारनंतर लंच आहे ऑफिसमधून आणि मग ते सेलिब्रेशन वगैरे आहे.
हो हो हो.
तर हाच वीक आहे, पुढच्या वीकमध्ये मी पूर्ण सुट्टीवर आहे. म्हणजे संडेपासून ते डायरेक्ट सोमवारी जाणार. तर माझी सुट्टीच आहे कंटिन्यू, त्यामुळे आता बघूया कसं काय ते करायचं, कारण की सुट्टी तर आहे.
पकड मला, मला पकडून ठेव, मला पकडून ठेव.
तर काय काय एन्जॉय करायचं ते बघूया आता, काय काय कुठे जायचं प्लॅनिंग कर केली तर आहे मी, बघूया आता कसं काय ते.
काय नाही होणार. काय नाही होणार, काय नाही होणार, काय नाही होणार. मम्मी काय मम्मी काय बघ, हो पप्पा बघ.
ते पुढे तुम्हाला कळेलच कुठे काय काय जाणार ते.
हो, बाय काय कर, बाय काय कर. हो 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 हो, मम्मी काय सोनो. काय नाही, काय नाही. पकडून ठेव मला, पकडून ठेव बाबा, पकड. इथे पकड, वरती पकड. हं? हो ना.
नाही, अशीच मस्ती तिची चालू राहते रात्रभर, असंच आम्हाला हैराण करत असते. तर चला गाईस, ब्लॉग जास्त मोठा नाही करत, मी पण झोपतो. आज लिटरली मी बघा बारा सव्वा बाराला ब्लॉग एंड करतोय, नाही तर रोज एक दोन तीन वाजता करतो.
ओ
तर
ओ ओ ओ, आम्हाला झोपायचं आहे,
आज हे बाबा थांब ना दोन मिनटं, तुझं हो नंतर कर. तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, जास्त मोठा नाही करत.
आम्हाला झोपायचं, लवकर एंड करा.
इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा.
ए, लवकर एंड करा, आम्हाला झोपायचं आहे. लवकर लवकर एंड करा, लवकर एंड करा, आम्हाला झोपायचं. असंच तुला घ्यावं लागेल.
हां,
मग झोपला तो.
झोपू दे.
मग असंच तुला घ्यावं लागेल, असं घेता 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 खाली ठेवायचं सगळं, माहिती असं मला.
तर चला गाईज, बाय.